आषाढी एकादशीचा अनुपम्य सोहळा काही तासांवरती येऊन ठेपलाय. या सोहळ्यासाठी विठ्ठल मंदिरात फुलांची सजावट केली जाणार आहे. यासाठी पाच टन फुलांचा वापर केला जातोय. याच फुलांच्या सजावटीच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
आषाढी एकादशीच्या अनुपम्य सोहळ्यासाठी विठ्ठल मंदिर आता सजायला सुरुवात झाली आहे. त्यासाठी विठ्ठल मंदिरामध्ये फुलांची सजावट केली जाणार आहे आणि हीच फुलांची सजावट तयार करण्याची लगबग सध्या विठ्ठल मंदिरात दिसते. यंदाच्या वर्षी परंपरेप्रमाणे विठ्ठल मंदिरामध्ये पुणे येथील विठ्ठल भक्त असणारे भारत भुजबळ ही संपूर्ण सजावट करणार आहेत. यासाठी पुणे येथून खास कारागीर फुलांची सजावट करण्यासाठी पंढरपुरात आलेले आहेत. आपण पाहू शकतो की विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्ती या फुलांमध्ये तयार करण्यात आलेल्या आहेत. या मूर्ती संत नामदेव पायरीच्या वर लावण्यात येणार आहेत. त्याचबरोबर विविध संतांच्या मूर्ती देखील या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. या मूर्तींसोबतच संपूर्ण विठ्ठल मंदिर, ज्यामध्ये विठ्ठलाचा सभामंडप असेल, रुक्मिणी सभामंडप असेल, अशा ठिकाणी ही सजावट होणार आहे. काय यंदाच्या सभावटी सजावटीचं वैशिष्ट्य असणार आहे आणि किती फुलांचा वापर होतोय?
यावर्षी आपण आषाढी एकादशीला या विठ्ठल रुक्मिणी आणि नऊ संतांचे प्रतिमा फुलांच्या स्वरूपात साकारण्यात आलेली आहे आणि ह्या प्रतिमा सर्व नामदेव पायरी या ठिकाणी आपण उभा करून सर्व वारकऱ्यांना समाधान वाटावं असं आणि आनंदी व्हावं, ज्यांचं भगवंताच्या स्पर्श दर्शन होत नाही एवढ्या आषाढीच्या गर्दीमुळे, त्यांनी हे बघून एवढा आनंद व्हावं की त्याचं समाधान मला मिळावं, हे आपण सजावट साकारण्यात आहोत.
कुठली कुठली फुलं आहेत आणि किती टन फुलं आहेत?
यावर्षी आपण साडेचार ते पाच टन फुलांचा वापर केलेला आहे. यामध्ये आपण जरबेरा ऑर्किड, जास्त प्रमाणात शेवंतीचा वापर केलेला आहे, पर्पल शेवंती, पांढरी शेवंती आणि झेंडूमध्ये पण तीन प्रकार आहे, जे ऑरेंज कलर आहे, पिवळे कलर आहे आणि पर्पल कलर आहे, अशा अनेक प्रकारच्या फुलांचा वापर केलेला आहे.
तब्बल पाच टन फुलांचा वापर करून विठ्ठल मंदिर हे एकादशीसाठी सजवलं जाणार आहे आणि त्यासाठीचीच लगबग सध्या मंदिरात सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह संकेत कुलकर्णी, N D T V Marathi, Pandharpur.